राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावामध्ये आज पुन्हा मोठा बदल झालेला असून बाभुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार तीस रुपयाचा दर मिळत असून राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये वाढ होताना दिसत आहे. बाभुळगाव बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूया सोयाबीनला सर्वाधिक आणि सर्वात कमी दर कुठे मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे लातूर. आवक दिले बघा सात हजार आठशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार आठशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झालेली बघा एक हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. बघा या पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव. आवक झाली बघा चारशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार एक रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय बाभुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाले बघा मित्र हो सहाशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार पाचशे वीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मलकापूर ख्यातनाम बाजार समिती महाराष्ट्रामधील. आवक झाले बघा एकशे शेहेचाळीस क्विंटल, आवक कमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक झाले बघा चोवीसशे क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे सत्तर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक दिले बघा फक्त तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या दरात मोठी वाढ आता त्या ठिकाणी दिसून येत आहे. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक दिले बघा दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नागपूरमध्ये सुद्धा सोयाबीनला बाजारभाव हे आता वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती जर आपण पाहिलं तर ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक दिले बघा चार हजार आवक झाली बघा एक हजार नऊशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतो चार हजार पाचशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक झाली बघा तीनशे दहा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटल.